अरे मित्रांनो, सध्या अमेरिकेत युनायटेड नेशन्स जनरल असेंब्लीची बैठक सुरू आहे. संपूर्ण जग शांतीसाठी आपला संदेश देत आहे. पण प्रश्न असा आहे, ही शांती कोणाकडून हवी आहे? कारण ज्या देशाकडून शांती हवी आहे त्या देशाच्या पंतप्रधानाला आपण खास स्टेज दिलेला आहे आणि तो फक्त येऊन म्हणतो, माझी बाजू ऐका. कदाचित ते मागायला आले आहेत, मी मागायला आलेलो नाही, पण परिस्थिती अशी आहे की बोलावी लागतेच. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ जेव्हा माईकवर आले, त्यांनी केले तेच जे आपण अपेक्षित करत होतो. सर्वात आधी त्यांनी आपल्या विजयाची शाबासकी देण्यासाठी आपल्या आर्म फोर्सेसच्या प्रमुखांना UNच्या स्टेजवर कौतुक केले. हो मित्रांनो, जे त्यांनी सांगितले ते काही नवीन नव्हतं, फक्त आपल्या देशाच्या सत्तेची चमक दाखवण्याचा प्रयत्न. अरे मित्रांनो, हे ऐकून मला माझ्या शेजारील एका अंकल आठवले, ज्यांचा डॉगी पट्टा न लावता पण त्यांची एकच ऐकत होता. काल पाकिस्तानच्या पंतप्रधानाची ही गोष्ट ऐकली आणि मला कळत नाही का ती डॉगी आठवली. पण ठीक आहे मित्रांनो, पुढे चालू ठेवूया. पण खरी धमाका गोष्ट तर तेव्हा झाली जेव्हा त्यांनी सांगितले की जगात द्वेष आणि अत्यंतवादासाठी कोणतीही जागा नाही, कोणताही देश असो, कोणताही धर्म असो. वा वा. आणि मधोमध त्यांनी हिंदुत्वाला हिंदू आवाह म्हणत संबोधित केले. हो मित्रांनो, हक्काची थोडी गोंधळात टाकणारी गोष्ट. लेडीज अँड जेंटलमेन, जगात द्वेष भाषेसाठी जागा नाही. कोणत्याही व्यक्तीविरुद्ध किंवा कोणत्याही धर्माविरुद्ध भेदभाव किंवा हिंसा चालणार नाही. भारताच्या हिंदुत्वावर आधारित काही अत्यंतवादी विचार संपूर्ण जगासाठी धोकादायक आहेत. अरे शरीफ मिया, हीच गोष्ट आपल्या देशातील अहमदी लोकांना का सांगत नाहीत, ज्यांना तुम्ही मुस्लिम मानतही नाहीत? द्वेषाची गोष्ट तर करूच नका. 1979मध्ये भौतिकशास्त्रात नोबेल पारितोषिक जिंकणाऱ्या पाकिस्तानचे अब्दुल सलामला पाकिस्तानने कायमसाठी सामील करावं लागलं, कारण पाकिस्तानने अहमदी लोकांना मुस्लिम मानण्यासच नकार दिला होता. इतकंच नाही, मृत्यूनंतर त्यांच्या समाधीवरून सुद्धा मुस्लिम हा शब्द सरकारने काढून टाकला. पाकिस्तानच्या अधिकृत दस्तऐवजांमध्ये अब्दुल सलामच्या योगदानाचा उल्लेखही मिटावून टाकण्यात आला. आणि मित्रांनो, इथे ह्या गोष्टी संपत नाहीत. पाकिस्तानमधील हिंदू अल्पसंख्याकांचे धर्मांतर करणे, मुलींना जबरदस्तीने उचलून लग्नविधी करणे या गोष्टी आता सामान्य बनल्या आहेत. मानवाधिकारांच्या रिपोर्ट्समध्ये हे वारंवार सांगितले आहे. हिंदू आणि ख्रिश्चन लोकांना सेकंड क्लास नागरिक म्हणून वागवले जाते. दरवर्षी 1000पेक्षा जास्त मुलींना जबरदस्तीने लग्न करून धर्मांतर केले जाते किंवा अत्याचार करून त्यांचा खून केला जातो. आणि हेच नाही तर ही समुदाय तुमच्या राजकीय अधिकारांचा भागही बनू शकत नाहीत. पाकिस्तानच्या संविधानाच्या अनुच्छेद 91(3) आणि 41(12नुसार पंतप्रधान आणि राष्ट्राध्यक्ष फक्त मुस्लिम असणे आवश्यक आहे. मित्रांनो, या सत्याचा विचार करा आणि मग तुम्हीच ठरवा, ते जागतिक शांतीसाठी मॉडेल देश आहे का? मग हे स्वतःला इस्लामिक जमहुरियत म्हणतात. अरे, ज्या देशाने आपल्या सगळ्या लोकांना बराबरीचे हक्कच दिले नाहीत, तो द्वेषाची गोष्ट का करतोय?
जहन्नमी, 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 जहन्नमी. पण त्यांना इथेही काही लाज आली नाही. यानंतर जे त्यांनी सांगितले ते अजूनच धक्कादायक आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान म्हणाले की पाकिस्तान स्वतः आतंकवादाचा शिकार आहे. अरे शरीफ मियाँ, ज्या स्टेजवर उभं राहून तुम्ही हे बोलत आहात, त्या UNच्या डेझिग्नेटेड टेररिस्ट लिस्टमध्ये 150 आतंकवादी तुमचे नागरिक आहेत. जगातल्या सर्वात मोठ्या आतंकवादी संस्था जसे अल कायदा, हिजबुल मुजाहिद्दीन, लष्कर ए तैबा, जैश ए मोहम्मद या सर्व आतंकवादी संस्था तुमच्या देशात आहेत. ज्या देशाने हाफिज सईद, अब्दुल रहमान मक्की, मसूद अझहर आणि दाऊद इब्राहिमसारख्या आतंकवाद्यांचे घर बनवले आहे, तो स्वतःला आतंकवादाचा शिकार कसा म्हणू शकतो? बरे, तुमच्यासारखे लोक पाकिस्तानची इज्जत आहेत, वा वा. आणि या सगळ्या दरम्यान पाकिस्तानी डिप्लोमॅट्स पाकिस्तान जिंदाबाद असे घोषणा करत होते. मित्रांनो, हेच होते जेव्हा मच्छी बाजारच्या लोकांना मोठा स्टेज देतात. मंच तर दिला, पण हैसियत कुठून आणाल भाऊ? हे सर्व बोलताना किमान अर्धा दर्जन वेळा शाहबाज शरीफने अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पचे नाव घेतले. त्यांना मॅन ऑफ पीस म्हणत सांगितले की पाकिस्तानने त्यांना नोबेल पीस प्राईजसाठी नामांकित केलं आहे. पण हे बोलल्यावर दोनदा पाकिस्तानचे पंतप्रधान थोडे फंबल झाले, कारण कोणीतरी म्हणाले की इतकं चाटल्यानंतर जीभ जरी छिल्ली जाते, म्हणून फंबल झाले. I mean, <laughs> आता फकीर काय मागणार? दोन रोट्या? पाकिस्तानही अमेरिकेकडून तेच मागत आहे. त्यांना यावेळेस अमेरिकेची गरज होती. सर्वसाधारणपणे आपल्या इगो ट्रिपवर निघालेला ट्रम्प भारताला ब्लॅकमेल करायला इच्छितो आहे, जेणेकरून त्याची डील आम्ही त्याच्या अटींवर मान्य करू. यासाठी त्याने पाकिस्तानचा आधार घेतला आहे. पाकिस्तानचं शातीर डोकं ह्या गोष्टीला समजतं की जर ट्रम्पकडून काही कामाची गोष्टी मिळाली तर काही अरब डॉलर्स आपल्यालाही पडतील. म्हणूनच आसिम मुनीर आणि शाहबाज शरीफ हे दोघेही अमेरिकेच्या अध्यक्षांना भेटण्यासाठी गेले. म्हणजे त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला पंतप्रधान आणि फील्ड मार्शल एकाच तराजूत मोजले. तिथेही ट्रम्पने 3 तास वेट करून त्यांची भेट घेतली. हे अमेरिकेकडून पाकिस्तानला त्याची अवकात दाखवण्याचा एक मार्ग होता की फकीराच्या झोळीत काही रुपये पडले तरी तो साहुकार होत नाही. याच आत्मविश्वासात शाहबाज शरीफने UN स्टेजवर आपल्याला नीच दाखवण्याचा एक नाकाम प्रयत्न केला. पण मियांची जुती मियांच्या डोक्यावर मारत आपल्या विदेश मंत्रालयाने जे उत्तर दिले ते UNच्या इतिहासातील सर्वात तगडे आणि डिप्लोमॅटिक ब्रिलियंट उत्तर म्हणून ओळखले जाते, जिथे आपण पाकिस्तानला धक्कल दिले आणि अमेरिकेला एकदा पुन्हा सांगितले की भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणतीही तुलना होऊ शकत नाही. UNमध्ये भारतातर्फे सर्वात तरुण डिप्लोमॅट पाथिल गेहलोतने भारतातर्फे उत्तर देताना सांगितलं की पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी केलेले ड्रामा आणि नाटक हे पाकिस्तानच्या परराष्ट्र धोरणाचा अविभाज्य भाग आहे. भारताने लक्षात आणून दिले की पाकिस्तानने 25 एप्रिल 2025ला संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये रेझिस्टन्स फ्रंटसारख्या पाकिस्तान समर्थित आतंकवादी संस्थेला जम्मू आणि काश्मीरमध्ये टुरिस्टच्या क्रूर हत्यांसाठी जबाबदार ठरवण्यापासून वाचवलं. सत्य हे आहे की जसे अगोदर पाकिस्तानच भारतात निर्दोष नागरिकांवर झालेल्या आतंकवादी हल्ल्यांसाठी जबाबदार राहिला आहे. भारताने आपल्या लोकांचे संरक्षण करण्याचे अधिकार वापरले आणि या घटनांचे आयोजक आणि षडयंत्रकारी लोकांना कायद्याच्या कटघड्यात आणले. पाकिस्तानचे पंतप्रधान भारताकडून शांतीची गोष्ट करतात. जर ते खरेच प्रामाणिक असतील तर आपल्या देशातील आतंकवादी कॅम्प बंद करा आणि भारताने शोधत असलेल्या आतंकवाद्यांना भारताला सुपूर्त करा.
ही खूप नाजूक स्थिती आहे. पाकिस्तानची कुटाई इथे थांबली नाही. भारताने जोर देऊन सांगितले की यात किती मोठी आयरनी आहे की द्वेष, पक्षपात आणि असहिष्णुतेत बुडलेला देश म्हणजेच पाकिस्तान हे मंचावर उभं राहून धर्माच्या मुद्द्यांवर उपदेश देतो. पाकिस्तानला धक्कल देऊन अमेरिकेला अप्रत्यक्ष उत्तर देत भारताने सांगितले की भारत आणि पाकिस्तानने खूप आधीच ठरवलं होतं की दोन्ही देशांमधील कोणताही लंबित मामला द्विपक्षीय मार्गानेच सोडवला जाईल. यात कोणताही तिसरा पक्ष नाही. पण पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ जेव्हा ट्रम्पला युद्ध संपल्याची श्रेय देत आहेत, त्यातून हे स्पष्ट होते की भारताने योग्य ठिकाणी आपले पाय ठेवले आहेत. पण भारताने जाताना हेही सांगितले की जर पाकिस्तान आपले तबाह झालेला इन्फ्रास्ट्रक्चर आणि एअरबेस पाहून स्वतःची जिंक मानत आहे, तर भारताला त्यावर काही ऐतराज नाही. खुश हो भाऊ. If destroyed runways and burnt out hangars look like victory, as the Prime Minister claimed, Pakistan is welcome to enjoy it. Well, भारताच्या महिला शक्तीला संपूर्ण जगाने पाहिले आणि संपूर्ण जगाला हे माहीत आहे. नवरात्री सुरू आहे, देवी मांची कृपा आपल्यावर नांदो. जर तुम्हीही योगदान देऊ इच्छित असाल तर लिंगभैरवी देवीचा एक पवित्र मंदिर बँगलोर शहरात येत आहे. डिस्क्रिप्शन आणि पिन कॉमेंटमध्ये लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करून कंट्रीब्यूट नक्की करा, डोनेट करा. आता पुढे जाऊया. UNच्या स्टेजवर भारताची डिप्लोमॅटिक स्ट्रेंथ आणि मुद्द्यांवरची पकड स्पष्ट दिसून येते. पाकिस्तानची तिलमिलाट फक्त UN असेंब्लीमध्ये नाही तर बाहेरही दिसली, जिथे भारताच्या एका रिपोर्टरने बाहेर जाताना पाकिस्तानच्या पंतप्रधान शहबाज शरीफला विचारलं, "आपण cross border terrorism केव्हा थांबवणार?" तेव्हा दुरूनच शरीफने उत्तर दिलं, "आम्ही तसं करत आहोत आणि आम्ही त्यांना हरवत आहोत." रिपोर्टरने लगेच बोललं, "इंडिया तुम्हाला हरवत आहे, मिस्टर पाकिस्तान प्राईम मिनिस्टर." म्हणजे तुम्ही विचार करा, ही आहे एका देशाचा सो कॉल्ड प्राईम मिनिस्टर, ज्याला आमच्या एका रिपोर्टरच्या प्रश्नाने तिलमिला करून ठेवला आहे. आपण ऐकून पहा. Prime Minister Sharif, when are you going to stop cross border terrorism? When are you going to stop cross border terrorism? Pakistan Prime Minister, cross border terrorism? We are defeating them. India is defeating you, Mister Pakistan Prime Minister. ठीक आहे, पाकिस्तानी लोक हे ऐकून सगळ्यात आणखी तिलमिला गेले असतील, कारण याच दरम्यान भूटानने युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये भारताच्या स्थायी सदस्यत्वाला पाठिंबा दिला आहे. UNमध्ये तर भारताचं उत्तर सगळ्यांनी ऐकलं, पण याच दरम्यान इस्रायलने जे काही सांगितले ते पूर्ण जग पाहतंय. इस्रायलचे पंतप्रधान Netanyahu जेव्हा स्टेजवर भाषण देण्यासाठी आले, ते पाहताच अनेक UN देशांचे प्रतिनिधी हॉल सोडून निघून गेले. ते Netanyahu विरुद्ध ते प्रदर्शन होतं आणि त्यांच्यावर दबाव आणण्याचा एक प्रयत्नही होता. पण त्यानंतर नेतन्याहूने जे बोलले ते एखाद्या हिंदी चित्रपटातील हिरोच्या डायलॉगसारखेच होते. त्यांनी आपल्या गुप्तहेर एजन्सीला धन्यवाद देत सांगितले की आज त्यांच्यामुळे गाझाजवळ अनेक लोक हे भाषण लाईव्ह पाहत आहेत. तज्ज्ञ म्हणतात, हे नेतन्याहूची डायरेक्ट चुनावणी आहे की गाझात लपलेल्या हमासच्या आतंकवाद्यांच्या सभोवतीत इस्रायलचे गुप्तहेरही लपले आहेत. त्यांनी ही हिदायत दिली की सर्व 48 इस्रायली बंधक तात्काळ सोडावेत. तुम्ही आपल्या हत्यारांवरून खाली या. जर तसे केले नाही तर हमासच्या आतंकवाद्यांना जगाला सोडून द्यावे लागेल. म्हणजे जर तुम्ही हातातील हत्यार न उतरवली तर आम्ही तुम्हाला शोधून ठार करू, अशा आशयाने थेट आणि कठोर इशारा.
अर्थात नेतन्याहूने ज्या ॲटिट्यूडने ते बोलले, जर त्यांच्या हातात रायफल असती तर ते दोन फायर हवेमध्ये मारताच. विचारा तर इस्रायल विरुद्ध किती द्वेष असेल, कारण 7 ऑक्टोबरला त्यांच्या देशावर एक क्रूर आतंकवादी हल्ला झाला, त्यांचे नागरिक बंधक बनवले गेले आणि ते बंधक अद्यापही हमासच्या ताब्यात आहेत. त्यांचे व्हिडिओ फुटेज सतत येत आहेत. तरीही फ्री पॅलेस्टाईनचा तो उंबरठा वाजवणारे लोक इतकेही होऊ शकले नाहीत की ते हे मागतील की त्या बंधकांना सुटका करा. अनेक देश इस्रायलच्या अस्तित्वालाच मानत नाहीत. जर त्यांच्याकडे शक्ती असती तर ते इस्रायलचा नाश करून टाकतात. अशा देशांच्या समोर इस्रायलचा पंतप्रधान संघर्ष करतोय आणि UNच्या मंचावरही त्याच्यावर मानसिक दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय, तरीही बघा, तो आपली बाजू ठामठावून मांडतोय. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.